नमस्कार S T C family. मीत आणि मायाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची सिरीज जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजूनही सत्तर टक्के प्रेक्षक असे आहेत ज्यांनी ही सिरीज ऐकली आहे पण सबस्क्राईब केलं नाही आहे, तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. सादर करीत आहोत कथेचा सत्ताविसावा भाग. मायाला भेटली मायेची माणसं. तू फक्त स्वतःचा विचार करतोस मीत. तुला माहितीच आहे कशा प्रकारे लोकांनी सोशल मीडियावर तिला ट्रोल केलं होतं. घटस्फोट झाल्यानंतर यापेक्षा वाईट होईल, लिशा म्हणाली. तिला मीतचा राग येत होता. एकेकाळी या माणसासोबत मी लग्न करायचा विचार करत होते हे आठवून तिला वाईट वाटत होतं. सुजय, तुझ्या बायकोला आवर, मीत शांतपणे म्हणाला. ती बरोबर बोलत आहे मीत, सुजय बोलला. लिशाने ज्या प्रकारे विचार केला तसा विचार त्याने त्यावेळी केला नव्हता आणि मायाला भेटून आल्यावर त्याला सुद्धा लिशाचं म्हणणं पटत होतं. तू खूप चुकीचं केलं आहे स्मित. मायाचा हॉस्पिटलच्या बेडवर बसून स्मित हास्य करणारा चेहरा तिला आठवला. त्या हसऱ्या चेहऱ्यामागे काय काय दुःख तिने लपवून ठेवलं होतं. मायाच्या काळजीने लिशाचे डोळे पाणावले. लिशा तडक खुर्चीवरून उठली. जेवण अर्धवट ठेवून बेडरूमकडे निघाली. काहीही झालं तरी मायाला एकटं पडू द्यायचं नाही असा निश्चय तिने केला. लिशा बेडरूममध्ये गेली. इतकं सगळं होऊन देखील मीत शांतपणे जेवत होता. जणू काही लिशाच्या बोलण्याचं त्याला काही वाटलं नव्हतं. सुजय शांतपणे जेवणाऱ्या मीतकडे पाहत होता. मीत काहीतरी बोलून रिॲक्ट करेल असं त्याला वाटत होतं. मीत, मला वाटतंय की कुठेतरी चुकतंय, शांततेचा भंग करत सुजयने विचारलं. तुला नाही वाटत का की तुझी बायको खूप टोकाची प्रतिक्रिया देत आहे? मीतने त्यालाच प्रतिप्रश्न विचारला. या इतक्याशा गोष्टीवर हे लोक इतकी टोकाची प्रतिक्रिया का देत आहेत याबद्दल मीतला आश्चर्य वाटत होतं. घटस्फोट घेऊन वेगळं होणे आणि तेही दोघांच्या मर्जीने होत असेल तर यामध्ये काय प्रॉब्लेम आहे असा विचार तो करत होता. आणि तसंही मीतला वाटत होतं की मायासोबत तो आयुष्यभर संसार करू शकत नाही. दिसायला जरी ती खूप सुंदर असली तरी ती त्याच्या टाईपची नव्हती अशी त्याची समजूत होती.
पण खरं तर त्याला कशा टाईपची मुलगी पाहिजे हे त्याला स्वतःला देखील माहिती नव्हतं. सिरियसली, टोकाची प्रतिक्रिया? सुजय मोठ्याने बोलला. मला नाही वाटत तिने काही टोकाची प्रतिक्रिया दिली आहे. तुला सध्या समजत नाहीये की मायासोबत घटस्फोट झाल्यावर ती कशा आणि कोणत्या परिस्थितीमधून जाईल. तू जितका विचार करतोयस त्यापेक्षा खूप जास्ती वाईट परिस्थिती तिच्यावर ओढावेल. मीतला त्याच्या चुकीची जाणीव करून देण्याचा प्रयत्न करत सुजय पुढे बोलला. तुम्ही दोघांनी मला हे ऐकवायला इथे बोलवलं आहे का? जर मला माहिती असतं की या विषयावर इथे चर्चा होणार आहे तर मी आलोच नसतो. रागाने मीत म्हणाला. असं नाहीये मीत, मी देखील आत्तापर्यंत असाच विचार करत होतो की ही इतकी मोठी गोष्ट नाहीये, पण मायाला भेटल्यानंतर मला असं जाणवतंय की maya तुझ्यासाठी परफेक्ट मुलगी आहे. सुजयने आणखी त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. सुजयच्या या बोलण्याने मीतला धक्काच बसला. सुजय असा कसा बोलू शकतो आणि माझी बाजू घेऊन का बोलत नाही हे त्याला कळत नव्हतं. निदान त्याच्याकडून तरी मीतला अशी अपेक्षा नव्हती. जाऊ देत, या विषयावर माझी काही बोलायची इच्छा नाहीये. माझं जेवण झालं आहे आणि आता मी निघतोय. मीतने जेवण संपवलं आणि हात धुवून घराच्या बाहेर जाण्यासाठी निघाला. मीत, माझ्या ड्रायव्हरला सांग, तो तुला जिथे जायचं असेल तिथे ड्रॉप करेल. लिव्हिंग रूममधून बाहेर पडणाऱ्या मीतला सुजय म्हणाला. मीत सुजयच्या घराबाहेर पडला. ड्रायव्हरला कुठे ड्रॉप करायचं हे त्याने सांगितलं. इकडे हॉस्पिटलमध्ये मीत, सुजय आणि लिशा रूमच्या बाहेर पडल्यावर मायाने थोडा वेळ झोपण्याचा प्रयत्न केला. लवकर झोप लागावी म्हणून तिने टी व्ही चालू केला आणि डेली सोप लावून बसली. जेव्हापासून लिशा हॉस्पिटल रूममध्ये तिला भेटण्यासाठी आली होती तेव्हापासून ती किती बडबड करत होती. त्या दोघांची ही पहिलीच भेट असली तरी त्यांनी खूप गप्पा मारल्या. जणू काही कित्येक वर्षांपासून ते दोघे एकमेकांना ओळखत होते. पण मायाला आता खूप एकटेपणा जाणवत होता. टी व्ही चालू असला तरी रूममध्ये तिला शांतता जाणवत होती. ते वातावरण तिला खायला उठलं. खरं तर मी तिच्यासोबत थांबायला तयार होता, पण तिनेच मीतला जबरदस्तीने घरी पाठवलं होतं. दिवसभर जरी त्याने तिच्यासोबत जास्ती काही गप्पा मारल्या नसल्या तरी किमान इथे आजूबाजूला तो आहे याची जाणीव तिला दिलासादायक होती. रूममधला त्याचा प्रेझेन्स ती मिस करत होती. डिनरची वेळ होईपर्यंत आजोबांना भेटून यावं असा विचार तिने केला. तिने टी व्ही बंद केला आणि आजोबांना भेटायला जाण्यासाठी ती बेडवरून खाली उतरली.
Hello ma'am, good evening. दरवाजातून एक कोमल आवाज तिला आला. तिने वर पाहिलं. हातामध्ये एक मोठी पिशवी घेऊन परी रूमच्या आतमध्ये येत असलेलं तिला दिसलं. Hello Pari, good evening, Maya स्मित हास्य करत म्हणाली. मायाने सुटकेचा निश्वास सोडला. कुणीतरी सोबतीला आल्याचं पाहून तिला आनंद झाला. कसं वाटत आहे मॅम तुम्हाला आता? दरवाजा बंद करून मायाच्या बेडजवळ येत परीने विचारलं. मी आता मस्त आहे, maya म्हणाली. सकाळी घाईघाईने मीत आणि रोझी मायाला घेऊन घराबाहेर पडल्यापासून परीला मायाची काळजी वाटत होती. काही काळजी करायची गरज नाहीये असं रोझीने घरी आल्यानंतर परीला सांगितलं होतं. पण मायाला भेटून ती कशी आहे हे तिला प्रत्यक्षात पाहायचं होतं. मायासाठी रात्रीचे जेवण घेऊन हॉस्पिटलला जाण्यासाठी परीने रोझीला खूप मस्का मारला होता. तेव्हा कुठे तिला हॉस्पिटलला जायची परवानगी मिळाली होती. परी, ये इथे बस, maya बेडच्या बाजूला असलेल्या खुर्चीकडे इशारा करत म्हणाली. परीने तिच्यासोबत आणलेली पिशवी बेडसाईडच्या टेबलावर ठेवली आणि मायाकडे पाहून ती पुन्हा हसली. ती व्यवस्थित असल्याचं पाहून तिला आनंद झाला होता. मला खूप आनंद झाला की तुम्ही ठीक आहात, खुर्चीवर बसत ती म्हणाली. यंग मास्टर खूप घाबरले होते, आम्हाला तुमची काळजी वाटत होती, ती पुढे म्हणाली. माझी काळजी करणारे इतके लोक आता माझ्या आयुष्यात आहेत ही भावना मायासाठी सुखावह होती. जास्ती काही झालं नव्हतं, मीत उगाचच घाबरला होता. आता काही काळजी करायची गरज नाहीये, मी एकदम ठीक आहे, मायाने हसून प्रतिसाद दिला. रोजी मॅमनी हे जेवण खास तुमच्यासाठी बनवलं आहे, आणलेल्या पिशवीकडे हात करत परी म्हणाली. मायासाठी रोझीने स्वतःच्या हाताने जेवण बनवलं होतं. खूप खूप धन्यवाद, मायाने मनापासून आभार मानले. तुम्हाला आता डिनर करायला आवडेल की थोड्या वेळाने? तुम्ही सांगा, तेव्हा मी तुमच्यासाठी प्लेट तयार करेल, परी म्हणाली. मायाला डब्बा पोहोचवणे आणि तिचं जेवण करून झाल्यानंतर ती झोपल्यावरच घरी येणे अशी सूचना रोझीने परीला दिली होती. अजून तरी मला काही भूक नाहीये, थोड्या वेळाने जेवते, maya म्हणाली. परीला देखील तेच पाहिजे होतं. मायासोबत जास्ती वेळ घालवायला तिला भेटणार होतं.
नक्की मॅम, परी म्हणाली. त्या दोघी बोलत बसल्या. परीसोबत बोलताना मायाने तिच्या घरच्यांबद्दल विचारलं. परीची आई परी पाच वर्षाची असतानाच वारली आणि त्यानंतर तिच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. तिच्या सावत्र आईने परीला आणि तिच्या लहान भावाला घरातून हकलून दिलं. त्यानंतर देवाच्या कृपेने एके दिवशी रोझी तिला भेटली आणि तेव्हापासून परी राजाध्यक्षांकडे कामाला लागली. इतक्यात बेडजवळच्या टेबलवर ठेवलेल्या लँडलाईनची रिंग वाजली. यावेळी कुणी फोन केला असेल या विचाराने त्यांना आश्चर्य वाटलं. मायाने फोन उचलला आणि कानाला लावला. कशी आहेस maya बेटा? समोरून आवाज आला. आजोबा बोलत होते. मी व्यवस्थित आहे दादू आता, मायाने आनंदाने उत्तर दिलं. आजोबांचा आवाज ऐकून तिला छान वाटलं. रोझीने मला सांगितलं सगळं काय झालं होतं ते. तू इथेच ॲडमिट असलेलं कळलं, आजोबा बोलले. maya इथे ॲडमिट आहे हे कळल्यापासून त्यांना तिची काळजी वाटत होती. मायाला थोडं बरं वाटायला लागलं की भेटायला बोलवून घ्यायचं असं त्यांनी ठरवलं होतं. हां, थोडा त्रास झाला होता सकाळी, पण आता मी ठीक आहे. काळजी करण्यासारखं काही नाही आहे. परी माझ्यासाठी डब्बा घेऊन आली आहे, maya म्हणाली. डिनर झाल्यावर मी तुम्हाला भेटायला येणारच होते, maya पुढे बोलली. आज आराम कर बेटा, उद्या भेटूयात आपण. गुड नाईट, आजोबा बोलले. आता जर ती भेटायला आली आणि हे मीतला समजलं तर तो तिच्यावर ओरडेल असं आजोबांना वाटलं. शिवाय तिला किती अशक्तपणा आला आहे हेही त्यांना रोझीकडून समजलंच होतं. ठीक आहे दादू, तुम्ही पण आराम करा, उद्या भेटू. Good night. मायाने फोन ठेवला. परी आणि मायाने नंतर बराच वेळ गप्पा मारल्या. जेवायची वेळ झाली आहे मॅम, मी जेवायला वाढू का? परीने विचारलं. हो चालेल, maya म्हणाली आणि परीने मायासाठी जेवण प्लेटमध्ये वाढलं. तुम्हाला खायला येईल की मी भरू? परीने चमचा हातात धरून विचारलं. परीच्या वाक्याने मायाला भरून आलं. कि कितीच दिवसांची ओळख होती तिची आणि परीची, तरीसुद्धा इतकं प्रेम आणि काळजी ती कशी करू शकते असा विचार तिने केला. Thank you परी, मी जेवते स्वतःहून, काही वाटलं तर तुला सांगेन. मायाने तिच्या हातून चमचा घेतला आणि जेवायला सुरुवात केली. जेवण बनवून आता बराच वेळ झाला असला तरी रोझीने व्यवस्थित पॅकिंग केली होती, त्यामुळे ते अजूनही गरम होतं. ठीक आहे मॅम, परी मिनी फ्रीजमधून पाण्याची बाटली घेण्यासाठी वळून म्हणाली.
मला त्याऐवजी गरम पाणी मिळेल का? मायाने विचारलं. नक्की मॅम, फ्रीजजवळच ठेवलेल्या इलेक्ट्रिक केटलकडे वळत परी म्हणाली. तिने पाण्याची बाटली केटलमध्ये ओतली आणि पाणी गरम केलं. मायाचं जेवण झालं. परीने टेबल आणि बॅग आवरली. खरं तर तिला आज तिथेच थांबायची इच्छा होती, पण रोझीने तिला परत येण्याची सूचना केली होती, त्यामुळे तिला निघावं लागणार होतं. मायाला तिने बेड आवरून दिला, जेणेकरून तिला लगेच झोपता येईल. ठीक आहे मॅम, निघते मी आता. तुम्ही आता आराम करा, परी दरवाजाकडे जात म्हणाली. गुड नाईट परी, मला उद्या डिस्चार्ज देतील. उद्या भेटूयात आपण. खूप छान वाटलं, तू माझ्यासाठी डब्बा घेऊन आलीस. मायाने तिचे आभार मानले आणि परीला निरोप दिला. maya आता रूममध्ये एकटीच होती. ती बेडवर पडली. पूर्ण दिवसाचा फ्लॅशबॅक तिच्या डोळ्यासमोरून गेला. पहाटेपासून दुखत असलेलं पोट, सकाळपासून तिच्यामुळे सगळ्यांची झालेली पळापळ, मीतने घेतलेली तिची काळजी, लिशा आणि सुजयची झालेली भेट, आजोबांचा मायेचा फोन आणि त्यानंतर परीसोबत घालवलेला वेळ, तिला सगळं आठवत होतं. मीत तिला जेव्हा आराम करण्यासाठी रागवत होता ते आठवून तिला स्वतःशीच हसू आलं. या विचारात तिला कधी झोप लागली ते तिलाही समजलं नाही. तिकडे मीत सुजयच्या घरातून निघाला आणि हॉस्पिटलला पोहोचला. उद्याच भेटूयात असं मायाने त्याला सांगितलं होतं, पण तरीसुद्धा त्याला हॉस्पिटलला जावं वाटलं. मीत हॉस्पिटलला पोहोचला आणि मायाच्या रूममध्ये शिरला. maya बेडवर शांतपणे झोपलेली त्याला दिसलं. मीतच्या पाठोपाठ एक नर्स रूममध्ये आली. तिच्या हातात ब्लँकेट्स आणि बेडशीट्स होत्या. त्या नर्सने मीतला झोपण्यासाठी बेड रेडी करून दिला. माझं काम झालं सर, नर्स मीतला म्हणाली. ठीक आहे, या तुम्ही आता. मला आशा आहे की तुम्ही हाक दिल्या दिल्या उपलब्ध असाल, मीत म्हणाला. नर्सने होकारार्थी मान हलवली आणि ती रूमच्या बाहेर पडली. नर्सने तयार करून दिलेल्या बेडवर झोपण्यासाठी मीत निघाला. आज दिवसभरात काही ऑफिसचं म्हणावं तसं काम झालं नव्हतं, पण त्याचं त्याला वाईट देखील वाटत नव्हतं. मायाची काळजी घेता आली आणि तिच्यासोबत वेळ घालवता आला याचं त्याला समाधान वाटत होतं. पण लिशा आणि सुजयसोबत झालेल्या वादाने त्याला थोडं अस्वस्थ केलं. तो बेडवर पडला. त्याने मोबाईल हातात घेतला. बेडवर झोपून दिवसभरातील बातम्या वाचत त्याने फोन स्क्रोल केला.
मित्रांनो, I am sorry, मी थोडं ओव्हर रिॲक्ट केलं. जरी मी तुम्हाला आता चुकीचा वाटत असेल तरी मी सगळ्या बाजूंनी विचार करून निर्णय घेतला आहे. कॉन्ट्रॅक्टमध्ये ज्या अटी मी ठेवल्यात त्याने मायाला कसलाही त्रास होणार नाही याची काळजी घेतली गेली आहे. तुम्ही सुद्धा काही काळजी करू नका. जे झालं आहे ते चांगल्यासाठीच झालं आहे आणि जे होईल ते चांगल्यासाठीच होईल. आणि हो, thank you for the dinner. भाजी थोडी तिखट झाली होती का, की लिशाने वाढल्यामुळे ती जास्ती तिखट लागत होती? मीत, सुजय आणि लिशाच्या फ्रेंड्स फॉर एव्हर व्हॉट्सॲप ग्रुपवर मीतने मेसेजेस केले. ज्या प्रकारे तो वागला होता त्याबद्दल त्याने त्या दोघांची माफी मागितली होती. जर लग्नाआधीचा मीत असला असता तर कदाचित त्याने माफी मागितली नसती, पण maya त्याच्या आयुष्यात आल्याने तो अधिक संवेदनशील झाला होता का, असा प्रश्न त्याला परत एकदा पडला. मोबाईल स्क्रोल करत असतानाच थोड्या वेळाने त्याला झोप लागली. नेहमीप्रमाणे मायाला पहाटे पाच वाजता जाग आली. बेडवर बसून तिने आजूबाजूला पाहिले. तिची नजर शांतपणे झोपलेल्या मीतवर पडली. मीतला हॉस्पिटलमध्ये परत येण्यासाठी तिने मनाई केली होती, तरी देखील तो परत आला होता. तो परत का आला होता? फक्त माझी काळजी म्हणून आला होता की आणखी काही वाटत असेल त्याला? त्याच्यासोबत लग्न झाल्याने त्याला माझी जबाबदारी वाटत असेल का? असे सगळे प्रश्न तिच्या डोक्यात घोळू लागले. पण काहीही असू देत, तो कसाही वागू देत, त्याचा स्वभाव कितीही शिष्ट असला तरी शेवटी एक जेंटलमन माणूस होता याची जाणीव मायाला पुन्हा एकदा झाली. तिने मोबाईल हातात घेतला. मोबाईलवर तिला नोटिफिकेशन दिसलं, added you in friends forever group.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.